सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्हा परिषदेतील सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी संतोष वीर यांना शासनाच्या वतीनं सन दोन हजार तेवीस ते चोवीसचा गुणवंत अधिकारी पुरस्कार महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. वीर हे दोन हजार सालापासून जिल्हा परिषद सेवेत कार्यरत आहेत. त्यांनी प्राथमिक, माध्यमिक शिक्षण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागात काम केलंय. याशिवाय पंचायत समिती विटा, तासगाव, समाज कल्याण विभागात काम केलंय. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांचे स्वीय सहाय्यक म्हणून देखील दोन वर्ष काम पाहिलंय. पुरस्कार मिळाल्यानंतर जिल्हा परिषद वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. संतोष वीर हे कुंडलचे सुपुत्र व पुणे इथं भारती विद्यापीठ परिवारातील राजाराम वीर सर यांचे बंधू आहेत.